ठाण्याचं हनी ट्रॅपचं प्रकरण उघडकीस आल्यानंतर आता नाशिकचा नंबर लागलाय. इथलं प्रकरण तर फक्त अधिकारी किंवा राजकीय नेत्यांपर्यंत मर्यादित नाहीये, तर त्याच्या पुढेही पोचले. चला तर बघूया नाशिकच्या हनीने कोणाकोणाला आणि कसं ट्रॅप केलंय. हनी ट्रॅप असो किंवा कुठलीही फसवणूक, तुम्हाला जर ती करायची असेल तर पहिला फॅक्टर हा असतो की तुम्हाला समोरच्याचा विश्वास संपादन करावा लागतो आणि एकदा तो मिळाला की समोरचा माणूस कपडे काढायलाही तयार होतो आणि इथेही असंच घडलंय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
काँग्रेसचा एक कार्यकर्ता, अर्थात हे मी म्हटलेली नाहीये, त्याच्याबद्दल माहिती देताना मुख्यमंत्री फडणवीस आज विधानसभेत बोललेत. तर हा सो कॉल्ड कार्यकर्ता हळूहळू गब्बर व्हायला लागला आणि त्याचं कारण होतं लायझनिंग, टेंडर आणि मुख्य म्हणजे अधिकाऱ्यांच्या बदल्या करताना मिळणारी मलई. पण यात जेव्हा काही नेते टाळाटाळ करायला लागले, त्यांनी सांगितलेल्या गोष्टी ऐकत नव्हती, तेव्हा त्यांनी सुरू केला हनी ट्रॅपचा गोरखधंदा आणि अडकले अनेक हाय प्रोफाईल. यात महसूल, त्यासोबतच टॅक्स आणि वेगवेगळ्या विभागाचे अधिकारी आणि आजी माजी मंत्र्यांचाही समावेश असल्याची दबक्या आवाजात चर्चा आहे. अगदी नाशिकच नाही तर राज्यातल्या अनेक शहरातल्या अधिकाऱ्यांचा आणि नेत्यांचा यामध्ये भरणा आहे. बरं, या माजी काँग्रेसवाल्याचं म्हणे पाथर्डी शिवारामध्ये एक रिसॉर्ट आहे. तिथे सर्व प्रकारची सेवा अधिकाऱ्यांना आणि नाशिकला येणाऱ्या नेत्यांना पुरवली जायची. अगदी स्विमिंग पासून ते स्पा पर्यंत आणि इतरही गोष्टींचा समावेश होता. अर्थात या बदल्यामध्ये त्याला चिक्कार फायदा व्हायचा. तो फायदा इतका होता की गडी आठवड्यातले काही दिवस मंत्रालयामध्ये मांडी ठोकून असायचा. पण जेव्हा या सगळ्यावर गदा येईल असं त्याला वाटलं तेव्हा त्याने आपलं हत्यार बाहेर काढलं आणि रिसॉर्टवर येणाऱ्यांना कॅच करायला सुरुवात केली. लोकांचा त्याच्यावरती आधीच विश्वास होता, त्यामुळे संशयाचं काही कारणच नाही. त्याचं काम अगदी सहज झालं आणि मग त्याने सेवा पुरवल्याच्या बदल्यामध्ये काढलेले त्यांचे विशेष फोटो आणि व्हिडिओ पाठवायला सुरुवात केली आणि इथे सुरू झालं ब्लॅकमेलचं चक्र. धमकी द्यायची, पैसे उकळायचे, कॉन्ट्रॅक्ट्स घ्यायचे आणि वाटेल त्या मागण्या करायच्या. अधिकारी नेते वैतागले, पण करणार काय? तो मी नव्हेच हे म्हणण्याचं धाडसही त्यांच्याकडे नव्हतं. बरं, हे शूटिंग त्यांनी इतकं परफेक्ट केलं होतं की त्या खोल्यांमध्ये आठ कोटींची सिस्टीम बसवली होती. आता बघा ना, जर त्याने आठ कोटी हे कॅमेऱ्यासाठी इन्व्हेस्ट केले तर रिटर्न किती येत असतील याचा विचार करा किंवा अपेक्षा करायलाही हरकत नाही. यात एका महिलेचा समावेश असल्याचंही कळतंय. ती तिथे बाकी सोयी करायची असंही म्हणतायत. आता हा प्रकार उघडकीस आल्यानंतर नाशकामध्ये एकही पोलीस, एकही अधिकारी, एकही नेता याबद्दल चकार शब्दही काढत नाहीये. तपासही अगदी गुप्तपणे सुरू आहे. ज्याने ऑफिशियली तक्रार दाखल करण्याचा प्रयत्न केला त्यालाही ती मागे घेण्यासाठी दबावात आणलं गेलं. थोडक्यात तेरी भी चूप मेरी भी चूप मामला सुरू आहे. उद्या हे सगळं ऑफिशियली निघालं तर या सगळ्यांची करिअर आणि प्रतिष्ठा रांगेने गंगेत बुडतील आणि म्हणूनच सगळं माहिती असूनही कोणीही बोलत नाहीये. विधानसभेत हा मुद्दा आला नसता तर कदाचित महाराष्ट्राला कळलंही नसतं आणि कळूनही तपास होणार का, नावं समोर येणार का, तर याची शक्यताही जवळपास ना के बराबर आहे.
आपण या प्रकरणावरती लक्ष ठेवून आहोत, पण तूर्तास यामध्ये इतकंच. ज्याचा आता अजून एक माहिती, ती म्हणजे आता या सोकॉल्ड काँग्रेस नेत्याची, ज्याचं हे रिसॉर्ट आहे त्याची आणि त्याच्या रिसॉर्टमध्ये हॉटेलमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची चौकशी होणार आहे असंही समजतंय. या प्रकरणामध्ये काय होतं प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यासमोर घेऊन येऊ, पण त्यासाठी सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.